जय जिजाऊ, जय शिवराय. मी जयश्री, ही अनिता आणि ही गोबी. आणि आणि आज आम्ही खुरपायचं काम सुरू आहे. जास्त गवत नाही आहे, पण एकदा वावरी करून घेतली ना तर जे बारीक सारीक उगतंय ते पण निघून जाईल आणि गोबीला एक वावरी मिळेल, त्यामुळे ती अजून पटपट वाढेल. आताच खत टाकून दिले तिला, त्यामुळे ती पाऊस पडला का मस्त येईल. आणि आमच्याकडे असेच कामं सुरू आहेत आता सध्या. तुमच्याकडे काय कामं चालू आहेत आम्हाला नक्की कळवा. आणि पाऊस पडल्यामुळं वावर जरा नरम झाले, दुब्ब पण हाणलं याच्यामध्ये, त्याच्यामुळं सोपं जातंय भुसभुशीत. नाहीतर असं दगडावाने रान होऊन जातं ना की पाहायचंच काम राहत. आणि पाऊस पडल्यावर ह्याच वावरात इतकी गो गवत उगतं ना की पाहता सोय नाही त्याची. हा काही मला त्या सूट नाही होत त्या भंगार भंगार.
तर ही गोबी बघतायत तुम्ही, तिला लावून आठ दिवस झालेत, बिना पाण्याची आहेत. तिला टुब्ब पण हाणलंय त्यामध्ये. आणि पाऊस नसल्यामुळं अगदी कोरी करकरीत दिसतीये ना, बिलकुल त्यामध्ये गवत दिसत नाही कुठंच. पण तरी ना बारीक बारीक गवत उगतंय, कारण आता रिमझिम पाऊस येतोय थोडा थोडा मधनं मधनं, तर त्याला का हलवून द्यायचं काम सुरू आहे. कारण आता फास्ट होतंय, जेव्हा गवत वाढेल ना तेव्हा जागचं पण हालत नाही, एवढं गच्च भरतात गवताने आऱ्या. आणि बायका पण भेटत नाही कामाला, कारण प्रत्येकाच्या शेतात एक साथ काम येतं.
याच्यात डबल कामाला मदतीला. आज जेवढं वावर पडले आज
एवढी गोबीत बघा, दोन खुरप्याने कशी चालणार. पण आता जर आम्ही बा जास्तीत जास्त तिला खुरपून ठेवलं ना तर ती सोपी पडते.
टमाट्याचं एक झाड उगलंय, त्याला आपण राहू देऊ तसं, आपल्याला टमाटे खायला येतील.
आणि मध्ये याच्यात टमाटे होते मागच्या वर्षी आणि कोथिंबीर पण टाकली होती, तर त्या आपण राहू देऊया थोड्या थोड्या, कारण येता जाता फोडणीला भाजीला आपल्याला कामात येतात, टमाटे खायला येतील.
इथं कोथिंबीर उगली, ती पण सोडून देऊ, म्हणजे कोथिंबीर बी होईल. जरा जवळ.
तर असं बाक ज्या कामाच्या वस्तू त्या सोडून देतो आणि फक्त गाड्या भिंगोऱ्या करायच्या आहेत, फटाफट निंदून काढायची आहेत. इकडं निंदलेली बघ कशी दिसतीये. पाणी जर असतं ना हिची डबल साईज झाली असती, कारण गोबी हा असं झाड आहे की तुम्ही जर एक तास मागं पुढं लावलं ना तर त्याच्यात ती निघेपर्यंत तुम्हाला जाणवण की हे झाड पहिलं आहे. आणि जसं की जुळे मुलं कसं एका मिनिटात जर आधी जो आला तो मोठा आणि नंतरचा छोटा ठरला जातो, बस त्याच पद्धतीनं पण असतात सारखे.
तसं यामध्ये खूप डिफरन्स येतं. म्हणजे इतकी ॲक्टिव्ह आहे ती, फक्त तिच्या मुळा जमिनीवर टेकल्या की लगेच सुरू.
मग काय ते शेवायाचं काय करायचं?
आता दुपारचा ब्रेक टाईम, आम्हाला जेवणामध्ये दही खायचं होतं, आम्ही ठरवून आलो होतो, पण चमचे घरी राहिले आणि चमच्याने दही खाल्ल्याशिवाय समाधानच होत नाही.
बरोबर ना अनिता? दवना करायचं, दवना वाट्या
असं किती पण पिलं ना तर ते वाटत नाही.
आपले. तर आता दुपार झाली आहे, दुपारचं जेवणाचं तयारी. आम्ही मस्त दही आणलं होतं आज, दही खायचं होतं आंबट मस्त, पण चमचा नाही आणलेला आहे. आता चमचा आणि दही कसं खाणार आपण? द्रोण करूया. हे याचं पान आहे रामफळाचे, आता याचा आपण चमचा करूया मस्त. हा ना? हो. चला मिक्स करा पटापटा, खाली घ्या. दही साखर कालून घेतली. चमचा बघा आमचा एकदम एक नंबर. कसं गच्च भरून येतो. हम्म.
आणि जेवण मस्त ताव मारला. जास्त काही आम्हाला जेवायचं नव्हतं, भूक नव्हती, पण दही दाबून आणलं आणि चमचा माझ्याशिवाय दुसऱ्याने कोणी बनवलं नाही, त्यांना नाही नव्हतं करायचं. नंतर त्यांनी आपलं आपलं दही संपवलं आणि आता इकडं भाजी घेऊन ठेवा म्हटलं, कारण संध्याकाळच्या टायमाला सुटलं का अशी घाई गडबड होती की बस. आणि ही चुक्याची भाजी, आंबट चुका कोणाकोणाला आवडतं बरं कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हाटून भाजी म्हणजे त्याला गरगट्टा भाजी म्हणतात बघा, अजून त्यामध्ये हरभऱ्याची डाळ वगैरे घालून.
तर सगळं काम आवरलं, घरी जायच्या आधी भाजी घेऊन जायची.
आणि मी काय करत असती, आंबट चुक्याचं पाणी फेकून दिल्यापेक्षा अर्धा पालक आणि अर्धा चुका घेते, त्यामुळं आंबटपणा बॅलन्स होतो आणि भाजी एकदम चवदार लागते.
तर आज आपण पालक आणि चुका तर चुक्याचं पण टोपलं भरलंय आपलं मस्तपैकी
आंबट गोड भाजी पण छान लागते.
द्यायला.
आणि कृष्णा माऊ आदितीला पण पालकाची भाजी पण फार आवडीने खातात ते.
अशी गोवर मला लावत राहिलो ना, कोथिंबीर पण घेतली, भाजी पण घेतली, आपल्याला खायला पण होतं. आणि नकळत इकडून तिकडून बाजारला जायची गरज पडत नाही. छान आहे.
आणि माझी फार सवय ते मन वडाय वडाय उभ्या पिकातलं ढोरं किती हाकल हाकल पुन्हा येतं पिकावर म्हणतात ना, अगदी तसं. एकदम टोपलं किंवा माझी ओटी भरल्याशिवाय दम नाही पडत. आणि किती सुंदर दिसतेत बघा, एकदम सगळीकडं जंगली फुलांनी असं थैमान मा आहेत, असं सुंदर वातावरण दिसतेत, मनमोहक भारी वाटतेत. आणि आमचं गावाचा हा एक छोटासा रस्ता आहे जो मला दाखवू वाटला तुम्हाला, कारण आता सध्या पावसाळ्याची रिमझिमची सुरुवात आहे, एकही पाणी चांगलं जबरदस्त पडलेलं नाही आहे, पण तरी निसर्गाने आपलं रूप खुलवलं आहे, एकदम सुंदर दिसतंय सगळं. आणि ह्या सुंदर खुललेल्या वातावरणामध्ये माझं गाव अजून सुंदर झालं आणि ते गाव दाखवायला मला खूप खूप अभिमान वाटतो. नेहमी नेहमी मी सांगत असते की माझं गाव डोंगराच्या कुशीत, तर आहे की नाही डोंगर बघा तुम्ही, सगळीकडं असं भारी वाटतं ना की बस. आणि संध्याकाळी सकाळी तर खूपच सुंदर बघू शकता तुम्ही, हा रस्ता आहे आमचा. आणि आमचं गाव कोणाकोणाला छान वाटलं कमेंट्समध्ये नक्की लिहा. जे चॅनलवर पहिल्या वेळेस आला असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया आपण नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.